नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज या ठिकाणी जे घरकुल योजनेसाठी आवश्यक कागदपत्र आहेत ते कागदपत्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, तर ते महत्त्वाचे कागदपत्र आहे मित्रांनो, ते कागदपत्र तुम्ही ऐकून घ्या या ठिकाणी. ठीक आहे, तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम शासकीय योजनांसाठी जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला सरकारच्या प्रत्येक योजनेची माहिती या ठिकाणी भेटेल. ठीक आहे, तर मित्रांनो चला मित्रांनो, मी तुम्हाला काही डॉक्युमेंट सांगतो, ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असले पाहिजेत. तुमच्यावर आधारकार्ड असलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्याजवळ असं बँक अकाउंट पाहिजे की त्या बँकेला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर अटॅच आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याला DBT म्हणतात, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट. ठीक आहे, तर ते तुमच्या बँकेला तुमचा नंबर अटॅच पाहिजे, तुमचा आधारकार्ड अटॅच पाहिजे, असंच हेच तुम्हाला अकाउंट लागेल. ठीक आहे, त्यानंतर तुमचा रहिवासीचा पत्ता लागेल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला driving licence, voter ID लागेल त्या ठिकाणी. बस हेच कागदपत्र मी सांगितले, हे महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आता तुम्हाला कागदपत्र कुठं द्यायचे आहे किंवा ही जी योजना आहे घरकुल योजना, त्या घरकुल योजनेसाठी तुम्हाला कुठं फॉर्म भरायचा आहे किंवा कुठं भेट द्यायची आहे, तर हे बघा, तुम्हाला गावात असेल तर ग्रामपंचायतला या ठिकाणी भेट द्यायची आहे, ग्रामसेवकाला भेट द्यायची आहे घरकुल योजनेसाठी. ठीक आहे, आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे काय, ग्रामसेवक काही काही ग्रामसेवक इमानदार असतात, परंतु काही ग्रामसेवक जे असतात या ठिकाणी गरीब लोकांना खूप लुबाडण्याचं काम करतात. कारण जे गरीब लोक असतात त्यांना ते एवढं कायद्याचं आणि योजनाचं ज्ञान नसल्यामुळे त्यांना खूप सोप्या पद्धतीने या ठिकाणी फसवण्याचं काम या ठिकाणी काही जे ग्रामसेवक असतात, भ्रष्ट ग्रामसेवक, ते करतात. तर मित्रांनो एक तुम्ही काय करता माहिती आहे का, आता मी तर प्रत्येक ठिकाणी येऊ नाही शकत प्रत्येकाला समजवण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला जर ग्रामसेवकांनी काही पैसे मागितले, आता होऊ शकते काही योजनांसाठी खर्च असेल व पैसे मागितले असतील ते कायद्यात पण असेल, तर मित्रांनो तुम्ही काय करायचं नेमकं काय खरं आहे हे बघण्यासाठी ग्रामसेवकांना तुम्हाला जेवढे पैसे मागितले सेम ते पैसे आहे ना, तुम्ही जेव्हा पंचायत समितीला जाता मित्रांनो, त्या पंचायत समितीला गेल्यानंतर ते इतर कर्मचारी भेटतात, इतर अधिकारी भेटतात, त्यांना विचारायचं की वा या योजनेसाठी किती पैसे लागतात. पण तो कर्मचारी तुम्हाला सांगेल की अरे याच्यासाठी तर पैसे खूप कमी लागतात. मग तुम्हाला समजून जाईल की ग्रामसेवकने आपल्याला या ठिकाणी एवढे एवढे पैसे जास्त मागितलेले आहे. ठीक आहे, म्हणून मित्रांनो कुठलीही गोष्ट जर तुम्ही एका व्यक्तीला विचारली, समजा योजनेच्या बाबतीत असो किंवा योजनेच्या बाबतीत असो खास करून किंवा शासकीय कामांच्या बाबतीत असो, तर दुसरं 4-5 ठिकाणं माहिती घेत जा मित्रांनो, तेणेकरून तुम्हाला खरं काय आणि खोटं काय आहे ते समजेल. ठीक आहे, तर मग तुम्हाला गावात असेल तर ग्रामपंचायतला भेट द्यायची आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी असाल तर पंचायत समितीला तुम्हाला या योजनेसाठी भेट द्यायची आहे. आणि जर तुम्ही शहरामध्ये असाल तर महानगरपालिकेला तुम्हाला या योजनेसाठी भेट द्यायची लागेल मित्रांनो, ठीक आहे. आणि राज्य सरकार पण आता याचे पैसे किती भेटतात हे बघा, 7 दिवसाच्या तुमच्या खात्यात या ठिकाणी पहिला हप्ता आहे की योजनेचा भेटून जाते. आणि याची जी आहे पैसे हे राज्य सरकारकडून 1,20,000 मिळतात आणि केंद्र सरकारकडून 2,50,000, 2,20,000 अशा प्रकारे मिळतात, ठीक आहे. तर निश्चित योजनेचा लाभ घ्या मित्रांनो, जवळच्या ग्रामपंचायतला भेट देऊन या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती घेऊन घ्या. मी तर तुम्हाला वरून वरून या योजनेसंदर्भात माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो अधिक तुम्हाला जर शासकीय योजनांची अधिक आणखी माहिती लागत असेल, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सरकारी योजनांचे व्हिडिओ बनवत राहतो जेणेकरून लोकांना या योजनांचा फायदा व्हावा मित्रांनो, ठीक आहे. तर मी आतापर्यंत खूप 1000 प्लस मी व्हिडिओ या ठिकाणी शासकीय योजनांचे बनवलेले आहे. तुम्ही एक वेळा आपलं चॅनल ओपन करा मित्रांनो, तुम्हाला दिसून जाईल आपले किती व्हिडिओ या ठिकाणी बनवलेले आहेत, ठीक आहे. तर तुम्ही चॅनल ओपन करा आणि ते व्हिडिओ बघा मी किती बनवलेले आहे. तुमच्या कामाचे असतील, तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी पण खूप व्हिडिओ आहे, बेरोजगार असाल, महिला असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर योजना मी या ठिकाणी बनवलेल्या आहेत मित्रांनो, ठीक आहे. त्या योजनेचा निश्चितच लाभ घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला खूप आर्थिक लाभ त्या योजनेच्या माध्यमातून होतो, ठीक आहे. तर बघा ही जी घरकुल योजना आहे, घरकुल योजनेची रक्कम पण खूप मोठ्या प्रमाणात पैसे या ठिकाणी मिळतात. डॉक्युमेंट तुम्हाला परत एक पुनश्च एक वेळा मी सांगून देतो, आधारकार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, जातीचा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदार कार्ड, ठीक आहे. त्यानंतर बँक अकाउंट, ज्याला आधार कार्ड लिंक आहे असं bank account, phone number link आहे असं बँक अकाउंट, ठीक आहे. तर हे डॉक्युमेंट आहे. आणि ठिकाण कुठं, ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा महानगरपालिका ठिकाण, ठीक आहे. तर निश्चित योजनाचा लाभ घ्या मित्रांनो तुम्ही, आणि माझं चॅनल एक वेळा ओपन करा आणि त्याच्यातसुद्धा तुम्ही वेगवेगळे शॉर्ट्सचा आनंद घ्या. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना बनवलेल्या आहेत त्या शॉर्ट्समध्ये, ते बघा. त्यानंतर इतर तुमचे काही मित्रमैत्रिणी असतील व्हॉट्सअपवरती, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल, ठीक आहे. आणि शासकीय योजनांच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि जे घंटी आहे ते घंटी ऑन करा आणि एक थंब लाईक करून टाका, ठीक आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.